नमस्कार, EduVarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज पुण्यामध्ये शिक्षण आयुक्तालयाच्या बाहेर शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आंदोलन होत आहे आणि या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात शिक्षक सहभागी झालेत. त्यांच्या नेमक्या प्रमुख मागण्या काय आहेत हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. नमस्कार सर, आपल्या प्रमुख मागण्या नेमक्या कोणत्या आहेत ते सांगा.
मी बाळासाहेब मारणे, अध्यक्ष, प्राथमिक शिक्षक संघ, पुणे. आज जो जिल्ह्यातील, पुणे जिल्ह्यातील 12,000 शिक्षकांनी सर्व संघटनांनी एकत्रित मिळून आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि हा मोर्चा आम्हाला शिकवू द्या या मागणीसाठी आहे. विशेषतः 15 मार्च, 5 सप्टेंबर आणि 23 सप्टेंबर हे तीन संच मान्यतेचे शासन निर्णय यावर्षी जे प्रसिद्ध झालेले आहेत, हे शासन निर्णय वाडी वस्तीवरील ग्रामीण भागातील बहुजन मुलांचे शिक्षण व्यवस्था धोक्यात आणणारे आहेत आणि म्हणून हा संच मान्यतेचे निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावेत. शिक्षकांना अन्य राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे 10, 20, 30 ही वेतन श्रेणी लागू करण्यात यावी. जुन्या पेन्शनच्या बाबतीमध्ये कुठलीही सुधारित पेन्शन योजना कर्मचाऱ्यांना मान्य नाही, तर 82-84 जी जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी लागू करण्यात यावी. आणि सगळ्यात महत्त्वाची जी आमची मागणी आहे की आम्हाला शिकवू द्या. आज राज्यभरातील सरकारी शाळांमध्ये प्रचंड अशैक्षणिक कामं आणि ऑनलाईन माहित्यांचा भडीमार केला जातोय, त्यामुळे दिवसभरातील अध्यापनाचा बहुतेक वेळ हा या अवांतर कामामध्ये जातोय आणि त्यामुळं ग्रामीण भागातील गुणवत्तापूर्ण शिक्षण धोक्यात येण्याची शक्यता वाढलेली आहे आणि म्हणून हे सर्व अशैक्षणिक उपक्रम बंद करण्यात यावेत. या आणि इतर शिक्षक आणि विद्यार्थी हिताच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे. यानंतर देखील राज्य शासनानं या वाडी वस्तीवरील सरकारी शाळांच्या गुणवत्तेसाठी आणि हे जे अशैक्षणिक उपक्रम आणि संच मान्यतेचा जाचक जो निर्णय आहे तो रद्द न केल्यास राज्यभरातील सगळे शिक्षक सगळ्या संघटनांच्या साथीनं, सर्व शिक्षक संघटनांच्या समन्वय समितीच्या वतीनं आझाद मैदानावरती आम्ही मोर्चाचं आंदोलन करणार आहोत.
मी चंद्रकांत डोके, मी शिक्षक समितीचा विभागीय संघटक आहे. आज या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर पुणे जिल्ह्यातील हजारो शिक्षक या ठिकाणी संपूर्णपणे सामूहिक रजा भरून त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढलेला आहे. याचं कारण असं आहे की शासन दरबारी शिक्षकांच्या अनेक मागण्या प्रलंबित असताना सुद्धा शासनाला शिक्षकांच्या मागण्यांकडे लक्ष द्यायला वेळ नाही आणि म्हणून शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आणि शिक्षकांचे सर्व प्रलंबित प्रश्न, त्यामध्ये जुनी पेन्शन असेल किंवा अलीकडच्या काळामध्ये पटाचा जो नियम काढलेला आहे, संच मान्यतेचा जो नियम काढलेला आहे, त्या माध्यमातून संपूर्णपणे राज्यातील कमी पटाच्या शाळा ज्या आहेत तो बंद करण्याचा घाट या शासनाने घातलेला आहे आणि गोरगरीब मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न त्या ठिकाणी तयार होणार आहे. म्हणून संच मान्यता रद्द व्हावी, जुनी पेन्शन त्या ठिकाणी लागू व्हावी, त्याचबरोबर अनेक जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी समन्वय समितीच्या वतीने मोर्चा काढलेला आहे. हा हा दुसरा टप्पा आहे. मागच्या काळामध्ये काळ्या फिती लावून त्या ठिकाणी शिक्षकांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबर प्रशासनाच्या सर्व ग्रुपमधून शिक्षक बाहेर पडून त्या ठिकाणी प्रशासनाच्या संदर्भात असहकार पुकारलेला आहे. कुठल्याही पद्धतीने प्रशासकीय माहिती शिक्षक त्या ठिकाणी ग्रुपला देत नाही. जर शासनाने या पुढील काळामध्ये जर शिक्षकांच्या प्रश्नाची दखल घेतली नाही तर चौथा टप्पा मागच्या काळामध्ये ज्याप्रमाणे राज्यामध्ये संप घडून आला होता त्याच पद्धतीने चौथ्या टप्प्यामध्ये सुद्धा या ठिकाणी जर शासनाने जर लक्ष घेतलं नाही तर पुन्हा एकदा ऐतिहासिक संप या राज्यामध्ये घडल आणि या शासनाला भूषणावं नाही. म्हणून मी आपल्या माध्यमातून शासनाला अशी विनंती करतो की संपूर्ण राज्यामध्ये जे मोर्चे झालेले आहेत त्या मोर्चाची दखल घेऊन संपूर्णपणे शिक्षकांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते विधानसभेच्या आचारसंहितेच्या आत आपण त्या ठिकाणी आपल्या मागण्या मान्य कराव्या अशा प्रकारची विनंती आपल्या माध्यमातून शासनाला आहे. धन्यवाद.
शिक्षणाचे शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत 15 दिवसांनी शासन वेगवेगळे प्रयोग करते. त्याच्यामध्ये चणा डाळ, खिचडी भात, साखर भात असे वेगवेगळे उपक्रम राबून महिन्याला 2 महिन्याला एक परिपत्रक या ठिकाणी बदलत असतं. BLOची कामं असतील, निवडणुकीची कामं असतील, वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम असतील. जसे आता मागील आठवड्यामध्ये स्वच्छता पंधरवडा 15 दिवसाचा उपक्रम, त्याच्या अगोदर वेगवेगळे असे लिंक असतात, उपक्रम असतात. ते उपक्रम राबवून मुलांना शिकवण्यासाठी अतिशय वेळ कमी भेटतो आणि त्याच्यात यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा असतात. अध्ययन स्तर निश्चिती असते, त्याच्यानंतर शनिवारच्या दिवसाला शिक्षण परिषद असतात, वेगवेगळे उपक्रम असतात आणि या सगळ्या उपक्रमांचा परिणाम असा होतो की मुलांना जे शिकवायला पाहिजे ते शिकवायला वेळ भेटत नाही.
माझं नाव विठ्ठल तांबे, मी खेडवरून आहे, शिक्षक संघाचा नेता आहे खेडचा. सगळ्यात महत्त्वाचं मॅडम, या विषयामध्ये शिक्षकांची जी शाळाबाह्य कामं आहेत आणि मुळात शिक्षकांना अपेक्षा आहे की आम्हाला विद्यार्थ्यांना शिकवू द्या, त्यामुळे ह्या गोष्टी घडतच नाही. तांदूळ असेल किंवा अनेक अनेक ज्या काही गोष्टी असतील, त्यामुळे शिक्षक हा प्रचंड तणावाखाली काम करतोय. ऑनलाईन कामे असतील किंवा अलीकडल्या काळामध्ये झालेली पटनिश्चिती असेल, अशा बऱ्याचशा कारणामुळे हे शिक्षक सगळे रस्त्यावर उतरले आहे. कुठल्याही आर्थिक विषयासाठी, विशेषतः कुठल्याही आर्थिक विषयासाठी शिक्षकांचा हा मोर्चा नाही, हे या ठिकाणी प्रामुख्याने सांगतो.
त्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचं मेन काम आम्हाला करू दिलं जात नाही. ऑनलाईन कामं, नवीन नवीन प्रयोग, डाएटचे प्रयोग, हे वेगवेगळे प्रयोग की जेणेकरून शिक्षकांना त्या कागदातून बाहेरच पडता येईना. गुणवत्तेचं, खऱ्या गुणवत्तेचं गोरगरिबांच्या मुलांना गुणवत्ता द्यायचं काम आहे आमचं प्रामुख्य, ज्याचा पगार आम्ही घेतो तेच काम आम्हाला शासन हे करून देत नाही. म्हणून हे वेगवेगळे GR काढलेले आहेत. या GRच्या विरोधात आम्ही सर्वजण फक्त आमच्या गोरगरिबांच्या मुलांना शिकू द्या आणि आम्हाला शिकू द्या, त्यांना शिकू द्या, यासाठी हा आमचा मुख्य मोर्चा आहे. त्याचप्रमाणे जे नवीन आता नवसाक्षरता अभियान, नव भारत हे चांगलं गोंडस असं नाव त्यांनी आणलं आणि ते आमच्या माथी मारतायत की ते NGOच्या माध्यमातून करता येतं ना. ज्या मुलांसाठी जे आता दिल्लीचे मुख्यमंत्री गव्हर्नमेंटच्या शाळांमध्ये क्यू लावतायत, लाईन लावतायत, परदेशी त्या शिक्षकांना परदेशी ट्रेनिंग देत आहेत, ते लांबतायत आणि खाजगी शाळा तिथं बंद पडतायत, सरकारी शाळांमध्ये क्यू लागतोय. याचं कारण काय, तर गुणवत्तेवरतीच जी लोक काम करतात त्याचंच हे चांगल्या पद्धतीने सरकार चालतं. म्हणून ह्या सरकारचा आम्ही जाहीर धिक्कार करतो की ही गुणवत्तेसाठी काम होत नाहीये, फक्त कागदी काम आणि कागदी घोडे नाचवले जात आहेत, ते आम्हाला अजिबात मान्य नाही. म्हणून हा सर्व संघटनांचा, राज्यातल्या सर्व संघटनांचा मिळून हा आम्ही मोर्चा आयोजित केलेला आहे.
सरकारने 5 सप्टेंबरचा जो कंत्राटी शिक्षक भरतीचा GR काढलेला आहे की गोरगरिबांच्या शिक्षणाची व्यवस्था असलेली शिक्षण व्यवस्था म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा, त्या म्हणजे जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या शाळा. परंतु वाड्या वस्त्यांवरती खेडोपाड्यांमध्ये 20 पटाच्या आतील अनेक शाळा आहेत की जिथं गोरगरिबांची मुलं शिक्षण घेतात, त्यांना जवळपास कुठली शिक्षणाची व्यवस्था नाही आणि अशा शाळांवरती शासनानं एक शिक्षक कंत्राटी नेमायचं ठरवलेलं आहे. एक प्रकारे या गोरगरिबांच्या मुलांच्या शाळेचा खेळखंडोबा, शिक्षणाचा खेळखंडोबा करण्याचा घाट शासनाने घातलाय की काय असं वाटायला लागलेलं आहे. आणि मग तो कंत्राटी GR भरतीचा रद्द व्हावा. त्याचप्रमाणे संच मान्यतेचे जे निकष आहेत ते अन्यायकारक केलेले आहेत, त्याच्यामध्ये वाढीव पटसंख्येच्या अट घातलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे जर पटनिश्चिती केली तर खेड्यापाड्यातल्या अनेक शाळांमधले शिक्षक कमी होणार आहेत, पर्यायाने त्या ठिकाणी शिक्षण व्यवस्था कोलमडणार आहे, विद्यार्थी संख्या कमी होणार आहे आणि त्या शाळा हळूहळू पुन्हा बंद पडण्याच्या मार्गावर येण्याची शक्यता आहे.
मी संतोष कदादे, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना राज्य संघटक. शासनानं सर्वच्या सर्व शाळा कायम ठेवून आमची शिक्षक संख्यांची भरती, शिक्षकांची भरती करणं गरजेचं असताना आमच्यातीलच काही शिक्षक कमी करण्याचा त्यांनी घाट घातलेला आहे. त्यामध्ये कंत्राटी शिक्षक भरती असेल, त्याचबरोबर संच मान्यतेच्या नावाखाली अनेक शिक्षक संख्या आमची कमी केली जाते. तसेच आमच्या राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी या उदात्त हेतून या ठिकाणी प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय महाराष्ट्रामध्ये मोर्चाचं आयोजन केलं होतं. आणि खऱ्या अर्थानं शिक्षक हा विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी नियुक्त केला जातो. आमची जी प्रमुख मागणी आहे, विद्यार्थ्यांना आम्हाला शिकवू द्या. आम्हाला शैक्षणिक कामामध्ये तुम्ही गुंतवून ठेवता आणि एकीकडे खाजगीकरणाकडे खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांचा कल वाढवता, ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या हिताची गोष्ट नाहीये. आणि म्हणून आमच्या सर्व शिक्षक संघटना समन्वय समितीचं एकच मागणं आहे की आमच्या सर्व शिक्षकांना त्या ठिकाणी शिकू द्या, संच मान्यतेचा GR रद्द करा, सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करा, एवढं त्या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.